रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सुप्रसिद्ध medical college doctor institute of medical science कॉलेजमध्ये प्रवेश करून देतो असे सांगून महाड शहरातील एका प्रख्यात डॉक्टरला 18,80,000 रुपयाला चुना लावला आहे. महाड शहरातील डॉक्टर आदेश कुमार पाथरे यांची मुलगी कुमारी स्वामिनी पाथरे हिला कर्जत तालुक्यातील मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन देतो असे सांगून नितीन जयवंत पवार व निकिता नितीन पवार, राहणार आवळस, तालुका कर्जत या दाम्पत्याने डॉक्टरांकडून लाखो रुपये उकळून त्यांची फसवणूक केली आहे. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून 6 एप्रिल 2023 ते 14 एप्रिल 2023 या कालावधीत जुना पोस्ट महाड येथे ऑनलाईन तसेच रोख रक्कम स्वरूपात 18,80,000 रुपये घेऊन त्यातील 4 लाख रुपये डॉक्टर पात्रे यांना परत देऊन आपल्या मुलीला मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश न देता डॉक्टर व त्यांची पत्नी यांना मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून धमकी दिल्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नितीन जयवंत पवार व निकिता नितीन पवार या दोघांविरोधात 420, 406, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.